श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम,
नमस्कार. आज दिनांक सतरा जून.
जय राम जय
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम
प्रपंचाच्या गडबडीतच परमार्थ साधावा.
श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक सतरा जून. श्रीराम जय राम जय जय राम. प्रपंचाच्या गडबडीतच परमार्थ साधावा. कोर्टातली शपथ ज्याप्रमाणे लोक खरी मानत नाहीत, त्याप्रमाणे प्रपंचात काही लोक लबाडीने वागतात आणि त्याला हा व्यवहार आहे असे म्हणतात. हा काही नेटका प्रपंच नव्हे. प्रपंचात जर समाधान झाले नाही तर तो नेटका नाही झाला. प्रपंचाची दिशा ज्याची चुकली त्याने नाही परमार्थ साधला. ज्याला प्रपंच करता येत नाही त्याला बुवापणाही नाही करता येणार. कर्ज फार झाले म्हणून प्रपंच सोडला, यात कोणता स्वार्थ त्याग केला? प्रपंचाचा त्याग केला म्हणजे काय केले? तर जंगलात जाऊन बसला. थंडी वाजू लागली तेव्हा काटक्या गोळा करून शेकोटी केली, जागा साफ केली, तुळशी लावल्या, झोपडी बांधली. पण भिक्षेला जाताना झोपडीची काळजी केली तर मग घरादारानेच काय केले होते? प्रपंचाचे बंधन सुटावे लागते. जबरदस्तीने सोडून कुठे सोडता येते? हा प्रपंच, हा संसार जर भगवंतानेच उत्पन्न केला आहे तर तो कोणाला तरी सुटेल काय? जो आसक्तीच्या आश्रयाखाली राहतो त्याला संसार आहे असे समजावे. तुकोबांना आणि ज्ञानेश्वर महाराजांना सुद्धा संसार प्रपंच होता, पण त्यामध्ये त्यांची आसक्ती नव्हती, म्हणून त्यांना तो बाधला नाही. पेन्शन घेतल्यावर परमार्थ करू असे म्हणणे काही बरोबर नाही. या गडबडीतच, प्रपंचाच्या झटपटीतच परमार्थ साधावा. सावधानता कशाची ठेवायची? तर मी जन्माला आलो तेव्हा जे कबूल केले ते करण्याची सावधगिरी ठेवायची. प्रपंच करताना लक्ष भगवंताकडे ठेवा. विषयात गुंग झालो, भगवंताचा विसर पडू लागला, ही संधी साधावी आणि त्यावेळी भगवंताचे स्मरण ठेवावे. आपण विषयाला जसे शरण गेलो तसे भगवंताला शरण जावे.
चित्त शुद्ध करून विचार करावा आणि मी विषयाला किती शरण गेलो हे पाहावे. विषयापासून वेगळे व्हावे म्हणजे हे पाहता येते. व्यसनी माणसाने व्यसनापूर्वी मी कसा वागत होतो याचा विचार करावा. मारुतीरायाच्या दर्शनाला पूर्वी मी जात होतो, आता विषयात त्याची आठवणही येत नाही, याला काय करावे? नोकरीत नाही का तुम्ही वरिष्ठाला शरण जात? मग जे पोटा करता करता ते भगवंता करता का नाही करीत? भगवंताला शरण जाणे सर्वात सोपे आहे. त्याला निराळ्या कोणत्याही वस्तूची जरुरी लागत नाही. माझ्या मनात येईल तेव्हा मी भगवंताला शरण जातो. भगवंताला शरण जाणे म्हणजे मी त्याचा झालो असे म्हणणेच होय. मी रामाचा झालो, जे जे होते ते रामेच्छेनेच होते असे जो म्हणतो त्याला निराळी सावधगिरी ठेवावी नाही लागत. प्रपंचाला माझी गरज आहे आणि मला भगवंताची गरज आहे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
काय सुंदर सांगतात महाराज इथे आपल्या प्रपंचाविषयी आणि परमार्थाविषयी पुन्हा एकदा. महाराज म्हणतात की प्रपंच करताना आपण निरनिराळ्या सबबी देतो आणि याला आपण व्यवहार म्हणतो. पण खरं तर ज्याला प्रपंच नीटकेपणाने नाही करता आला त्याला परमार्थ तरी कसा साधता येईल? कारण मुळात प्रपंच आणि परमार्थ हे एकमेकातच गुंफलेले आहेत. आता बरेच लोक काय करतात की संसार त्याग करून परमार्थ साधायला निघतात, पण तिथे जाऊनही विषयात अडकतात, विषयांचीच काळजी करत बसतात. मग अशा पद्धतीने परमार्थ कसा साधता येईल? इथे महाराज सांगतात की तुकोबांना आणि ज्ञानेश्वरांनाही आपला संसार आणि प्रपंच होता, पण त्यांना तो बाधला नाही, कारण त्यांची विषयात आसक्ती नव्हती. आणि आपण मात्र याच्या उलट वागतो. आपण प्रपंच करतो तो विषयात गुंतूनच राहून आपण त्यांची आसक्ती ठेवतो, वासनेत अडकतो, विषयात गुंततो आणि म्हणूनच आपली परमार्थाची जी पायरी असते ती गाठायला आपल्याला उशीर होतो. आणि अशा वेळी भगवंताचं स्मरण, जे की आपल्या जन्माचं खरं तर ध्येय आहे, ते आपण साधणं गरजेचं आहे आणि त्यासाठी सातत्याने त्याचं नामस्मरण करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपण आपली पूर्ण निष्ठा परमेश्वराच्या ठाई ठेवून माझं सर्वस्व मी तुला अर्पण करतो, आता जे काही होईल ते तुझ्या इच्छेने हो आणि त्यातच माझा खरा आनंद आणि समाधान आहे, हे मानणं म्हणजेच खरा परमार्थ. आणि प्रपंच आणि सोबत परमार्थ साधणं म्हणूनच खरं तर महाराज म्हणतात श्रेष्ठतम आहे. असाच हा प्रपंच आणि परमार्थ दोन्हीही आपल्याला उत्तम रीतीने साधता येवो, अर्थात आपल्या गुरूंच्या आणि त्या परमपित्या परमेश्वराच्या कृपेने, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स.
श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.